कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर बघा आमटी किती छान अशी मस्तपैकी सप्त्याच्या आमटीवाणी आमटी तयार आहे. तरी पण बघा किती छान अशी मस्त आलेली आहे. तर चला आमटी कशी बनवायची सप्त्याची ती आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि भात एक आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे, म्हणजे ही माझी कायमचीच पद्धत आहे, पण तुम्ही कसे बनवता ते माहीत नाही. याच्यामध्ये कढीपत्ता, जिरे घालून आणि थोडंसं तेल घालून आपण भात बनवलेला आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यावेळेस गावाकडे काही भाज्या आणलं नसतं ना, त्यावेळेस अशा भाज्या केल्या जातात. उसळ वगैरे बनवतो अशा पद्धतीचे मठ असतात, त्याच्यावर डाळ असते. तर ही डाळ मठाची डाळ आहे, त्याच्यामध्ये आपण 2 बटाटे घेतलेले. तर आज आपण आमटी बटाटा बनवतोय. आणि इथे मी तांदूळसुद्धा धुवून घेतले, बटाटे साळून घेतले, डाळसुद्धा छान अशी धुवून घेतलेली. तर याच्यामध्ये आपण घालून घेऊया मीठ, हळद. डाळ शिजायला थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडासा हिंग, भातामध्ये थोडेसे जिरे, 3 कढीपत्ता घेतले मी, 3 पानं कट करून घेऊया. डाळीमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, भातामध्ये सुद्धा थोडंसं तेल घालून घ्यायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस कुकरला डबे लावतो त्यावेळेस ओतू जात नाही. गरम पाण्याचा वापर करायचा इथं. आपला कुकर शिजतो तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तुम्ही कढीपत्ता आणि जिरे घालून भात कधी केलंय का, तर एकदा नक्की करून बघा. 2 शिट्ट्या घेऊया. आपल्याला कुकर झालेला आहे. कुकर थंड होतो तोपर्यंत आपण इथं हे बारीक कट करून घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, त्याचबरोबर आपल्याला लागणारे फोडणीसाठी बाकीचे मसाले वगैरे काही घालणार नाही आपण, भाजलेला कांदा वगैरे. तर इथे घेतलेले 4 ते 5 हिरवी मिरची, 7 ते 8 कढीपत्त्याचे पानं घेतलेले, ओलं खोबरं, एक मोठी कांडी लसूण घेतलेला आहे आणि इथे घेतलेले थोडासा आल्याचा तुकडा. छान मिक्सरला बारीक फिरवून घेऊया. कांदा परतून कढई गरम करून घेतली, 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. जिरे मोहरी घालून घेऊया 1 चमचा, कांदा घालून घेऊया. छान परतून घेऊ कांदा. कांदा छान परतून झाला, टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो कांदा छान परतून झालेला आहे. इथे आपण आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता छान असा बारीक करून घेतलेली पेस्ट घालून घेऊया. छान परतून घ्यायचं. कोथिंबीर, कढीपत्ता घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडासा हिंग, आपण आधी पण हिंग घातलेला आहे, 1 चमचा मीठ मसाला, एव्हरेस्ट मसाला. मसाले छान परतून घेऊया. आता गॅस फुल करायचा, आधी गॅस कमी करेल होता मी.
तर इथे डाळ बघा किती छान मस्त गळालेली आहे. बटाटे पण खूप छान असे शिजलेले. बटाट्याचे आपण तुकडे करून घ्यायचे. 2च बटाटे घालायचे. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही बटाटे जास्त घालायचे. खूप असे बारीक झाले पाहिजे असं काही नाही. एक अर्धा मोठा बटाटा आला खायला तर खूप छान लागतो खायला. मसाला छान परतून झाला, डाळ ओतून घेऊया. मध्ये गरम पाणी घालून घेतलं, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे, इथं आता थोडंसं मीठ घालायचं. इथे थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, हातावर चोळून घालून घेऊया. तर बघा आता भाजीला छान अशी आमटीला मोठी उकळी घेऊया. आमटीला बघा किती छान अशी मस्त उकळी आलेली आहे. छान अशी आमटी झालेली आहे आपली. जशी सप्त्यामध्ये आमटी तयार होते अशा पद्धतीने आमटी झालेली आहे. वास तर एकच नंबर येतो, इतकी छान अशी मस्त आमटी झालेली आहे. त्याचबरोबर भात पण बघा किती छान असा मस्त झालेला आहे, कढीपत्ता आणि जिरे घालून. चॅनलवर जर समजा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया का पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. तर बघा इथं आपल्याला आमटी किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. बटाटा आमटी एकच नंबर अशी झालेली आहे.